Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर काल कोकणातून जो मेवा आणला होता, रानमेवा, त्यामध्ये तुम्ही बघितलेला आहे. तर आज त्याच मेव्याची मी भाजी बनवणार आहे. <laughs> मस्करी केली, त्याच मेव्याची म्हणजे जे गरकी म्हणतात त्याला, तर याला अजून काय म्हणतात कोणाला माहिती असेल तर सांगा. तर एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. ही गरकी म्हणजे मोड आलेले काजू असं म्हटलं तरी चालेल. जे काजू जमिनीत रुजतात ना त्याच्याशी कोंब येतात, एवढीच मला माहिती आहे. आणि खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी मलई असं एक वाटण करून घेतलेले आहे. एक चार चमचे तेल घातले, तेलामध्ये कांदा छान परतून घेतलाय. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो. तर हे कसं करायचं हे मला माहीत नाही आहे. तशाशी म्हणले तू तुझ्या पद्धतीने एकदा रेसिपी ट्राय करून बघ, आणि इतकी भारी झाली होती ही भाजी. तर काजू ग्रेव्ही किंवा काजू मसाला अशी आयडिया लढून म्हटलं त्या पद्धतीने करून बघूयात. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकला, थोडा झाकून ठेवला. टोमॅटो छान सॉफ्ट झाला तर यामध्ये दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकले, म्हणजे इतर कोणतेच मसाले टाकण्याची गरज नाही आहे. रंग बघा काय छान आलाय. आणि जे वाटण करून घेतलेलं आहे ते, तर यामध्ये मी कोथिंबीर टाकली नव्हती, तर खोबरं, आपली दुधावरची साय आणि आलं लसूण असं घातलेलं. तर मस्त म्हटलं क्रीमी टेक्स्चर येईल. तर हे छान मिक्स करून घेतलं, झाकून ठेवायचं, म्हणजे याला छान तेल आणि साय घातल्यामुळे तूप सुटतं. तर हे बघा ही गरकी साफ करून घेतलेली आहे. साफ म्हणजे काय, धुवून घेतलेली आहे. तर सकाळची जरा घाई असते, तर मेडिकलला जाण्यापूर्वी स्वयंपाक, नाश्ता वगैरे सगळं करून जाते. तर आज म्हटलं तुमच्यासोबत शूट करूया. तर नेहमी ट्रायपॉडला असं मोबाईल लावून ठेवलेला असतो, तर आज शशी होते, त्यामुळे म्हटलं त्यांना असं शूट करा तुम्ही, म्हणजे रेसिपी जवळून अशी व्यवस्थित तुम्हाला बघता येईल. तिकडे मी मुगाची आमटी बनवते. तर तेल तापवून त्यामध्ये लसूण टाकलेला आहे, बारीक चिरून तो ठेचून घेतलेला आहे. आणि हे बघा किती छान ह्याला तेल सुटलेलं आहे. आणि मस्त वाटण म्हणजे जे आपलं खोबरं वगैरे कच्चंच घेतलं होतं, आलं लसूण पेस्ट, ते देखील छान असं भाजलं गेले, म्हणजे परतलं गेले. आता यामध्ये जे धुवून घेतलेली गरकी आहे ती घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी. तरी मी पहिल्यांदा ट्राय करत होते, म्हटलं चला आपल्या पद्धतीने आपण काहीतरी करूयात, कारण याची कशी भाजी बनवतात मी कधी खाल्लीही नाही आहे, बनवलीही नाही आहे. तर फर्स्ट टाईमच बनवत होते आणि खातही होते, पण खरंच खूप छान झालेली. कारण व्हिडिओ हा मी उशिरा अपलोड करते, त्यामुळे मला याची चव माहिती आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर हा व्हिडिओ मी एडिट करायला घेतलेला.
तरी बघा इकडे मुगाची आमटी करते, लसूण चांगला परतलाय, त्यामध्ये कांदा घातलाय. आणि चला आता नेहमीप्रमाणे मोबाईलला मोबाईल ट्रायपॉडला लावलेला आहे. तर घरी कोण ना कोणतरी असेल तर थोडी कामं राहिली तरी चालतात, पण आता आशूची स्कूल सुरू झालेली आहे, माझं डेली रुटीन सुरू झालं आहे, त्यामुळे आता पुन्हा धावपळ. तर आधी धावपळ होती, आता फक्त थोडी धावपळ जरा वाढलेली आहे. तर लसूण परतल्यानंतर त्यात कांदा घातलेला बारीक चिरलेला कांदा परतला, त्यामध्ये कांदा लसूण कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे, सॉरी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. आणि मूग असं मीठ घालून आणि टोमॅटो घालून छान शिजवून घेतलं होतं. तर एका टोमॅटोचे दोन भाग असे करून शिजवून घेतले होते, त्यामुळे यामध्ये टोमॅटो घातला, तो मस्त स्मॅश होतो आणि मौसूद होतो असा, त्यामुळे असं वर तरंगत नाही. तर टोमॅटो देखील चांगला असा परतून घेतला यामध्ये. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये जे उकडून घेतलेले मूग होते ते घातलेले आहेत. तर रोज एखादं कडधान्याची आमटी किंवा उसळ काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो, कारण काय होतं ना, आशूला असं जर खायला द्यायचं म्हटलं ना तर तो खायला बघत नाही, पण टिफिनमध्ये काही ना काहीतरी दिलं तर खातो. तर आज मी त्याला पुलाव करून दिलेला राईसाचा, कारण स्कूल सुरू झाल्यापासून त्याला चपाती भाजी वगैरे देतच होते. सध्या दुपारपर्यंत स्कूल आहे, आता पुढचं बघूयात आता. पण एक मात्र आहे की खरंच C B S E pattern खूप टफ आहे आणि आत्ता ते जाणवायला लागलं आहे, पण असू दे, त्या तो रमलाय स्कूलमध्ये, आवडायला लागलं आहे त्याला. सुरुवातीपासून व्यवस्थित तयारी आपण करून घेतली आणि त्याने देखील मेहनत घेतली ना तर सगळं व्यवस्थित होईल. तर पटापटा भाकरी बनवून घेते. तर गरकीची भाजी म्हणजे गरकी मसाला, तर ग मला ते अजूनही कन्फ्यूज आहे, तर तुम्ही मला सांगू शकता कोणी त्याला काय म्हणतात ते. तर इकडे मुगाची आमटी तयार झालेली आहे. थोडे मूग मी शिल्लक ठेवलेत, कारण त्या मुगाचं काहीतरी करेन, कारण जास्त अशी एकदम अशी रबरबीत आम्ही म्हणतो किंवा धबधबीत अशी खूप घट्ट आमटी नको वाटते. तर हवी तितक्या मुगाची आमटी केली, थोडे मूग शिल्लक ठेवलेत म्हणजे काहीतरी रेसिपी बनवता येईल. आणि नाहीच जर बनवत बनवली तर पटकन तव्यावर अशी थोडा तेलात मसाला घालून परतली ना तरी मस्त सुकी उसळ होते. तर भाकरी करताना नेहमी पीठ छान असं खसखशीत मळून घ्यायचं. बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असतो की भाकरी फुगत नाही, नीट थापता येत नाही. तर हे बघा उतवणी घेतलेली आहे, म्हणजे पाणी गरम करून घेतले तव्यामध्ये आणि नंतरचं जे लागणारं पाणी आहे ते थोडं थंड पाणी घालून छान असं मळून घेते. तर हे बघा भाजी छान शिजायला लागले. ते सीझनल ह्या भाज्या आहेत, बारमाही हे भेटत नाही. तर हे बघा इकडे मी बिझी होते तोपर्यंत शशी तिकडे मला मदत करत होते. तर त्यांना म्हटलं आता मी भाकरी करण्यात बिझी आहे, थोडी कोथिंबीर धुवून आमटीत थोडी टाका आणि मग भाजीत थोडी टाकता येईल. तर असं कोणतरी सोबत असेल ना तर व्हिडिओ करताना असू दे किंवा काहीतरी काम करताना असू दे, थोडंफार काहीतरी हलकं होतं. एकटंच करताना मग कुठे कुठे लक्ष द्यायचा हा प्रश्न असतो.
तर मस्त अशी खसखशीत पीठ मळून घेते. जितकं छान पीठ मळणार तितकी चांगली भाकरी होणार. मग भाकरी अजिबात थापताना फाटतही नाही, म्हणजे चिरा पडत नाहीत आणि तव्यात टाकताना भाकरी फाट फाटत नाही, भाकरी मस्त फुगते. यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळेस भाकरी करण्याची पद्धत माझी बघितलेली आहे. तर जे नव्याने बघताय त्यांच्यासाठी म्हणून मी पुन्हा पुन्हा हे शेअर करते, कारण रोज व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी कोणी ना कोणीतरी नवीन असतं आणि जे लोक नवीन छान छान कमेंट्स करतायत त्याबद्दल तरी खूप मनापासून धन्यवाद. तर भाकरी छान अशी हलक्या हाताने अशी थापून घ्यायची. तर किती सहजरित्याने पटापटा थापते ते बघा. तर ही मला आता प्रॅक्टिस झालेली आहे. सराव असेल ना तर हे अगदी सहजरित्या जमतं. सुरुवातीला जे नवशिके आहेत नव्याने करताना इतकं नाही जमणार फास्ट, पण हळूहळू नक्की जमेल. तर प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात ना, तसं आहे. कोणतीही गोष्ट असू दे, स्वयंपाकाचंच असं नाही सांगत, कोणत्याही कामामध्ये सुरुवातीला थोडे प्रॉब्लेम येतात, पण एकदा जर हातात काम बसलं ना तर अगदी सहजरित्या ते करता येतं. तर बऱ्याच वर्षापासूनची ही सवय आहे भाकरी करण्याची. तर मी शशींसोबत एक आठवण शेअर करत होते की पूर्वी ना आजीला वगैरे भाकरी करताना बघितलं तर हातभर अशा भांगड्या असा बांगड्या असायच्या. आणि त्या बांगड्याचे जे सगळे कच आहेत ना त्या भाकरीवर उठलेले असायचे आणि त्यामुळे एक मस्त त्या भाकरीला डिझाईन असायची. तर स्वयंपाक करताना अशा जुन्या आठवणी कधी कधी ताज्या होतात. तर पूर्वीच्या बायकांच्या बघा हातभर बांगड्या असायच्या. तर आता त्या बांगड्या जरी असल्या तरी घालायला कुठे वेळ आहे असं असतं. तर जुनं ते सोनं म्हणतात ना, खरंच जुन्या पद्धती आणि सगळंच खूप छान होतं. आता सगळ्या सुखसोयी आहेत, पण त्या उपभोगण्यासाठी माणसाला वेळ नाही आहे. आधी जे आहे त्यामध्ये खूप समाधान होतं. तर भाकरी व्यवस्थित तव्यात टाकले, भाकरीला व्यवस्थित पाणी लावायचं. तर भाकरी परतताना बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम होतो, तर झटपट परतायची. आधी सवय नसेल ना हाताने तर चमच्याने ट्राय करायचं, पण बऱ्याच वेळेस उलतन वगैरे वापरलं ना तर भाकरी फाटते. तर बघा आता बघता बघता कशी भाकरी फुगेल ते बघा. तर ही भाकरी भाजते तोपर्यंत दुसरी भाकरी मी थापून घेतलेली आहे. तर बघा अगदी सहजरित्या भाकरी फुगलेली आहे. तर तिकडे मुगाची आमटी तयार झाली, मध्ये ती गरकीची भाजी तयार म्हणजे गरकी मसाला तयार झालेला आहे. तर कोणी कोणी ही भाजी खाल्लेली आहे किंवा कोणाकोणाला याबद्दल माहिती आहे नक्की सांगा. तर कोल्हापूर साईडच्यांना जरा कमीच माहिती असणार, कारण मीही इतकी वर्ष आता कोकणात राहिले पण मी हे एकदाही बनवली नाही, कारण कधी आणलीच नव्हती घरी.
तर बरेच पदार्थ असे आहेत ना की कोकणात राहून देखील ते मला माहीत नाही आहेत. तर असंच असतं, कोल्हापूरमध्ये जरी असले तरी कोल्हापूरचे सगळेच जुने पदार्थ माहिती आहेत असं नाही. तर आपल्या घरी जे बनतं पहिल्यापासून किंवा बनताना बघितलेलं आहे तेवढ्या गोष्टी माहिती आहेत. पण नवीन नवीन गोष्टी शिकायला, नवीन नवीन पदार्थ ट्राय करायला मला पहिल्यापासून आवडतं. तर बघा भाजी काय दिसायला मस्त दिसते. तर या गरकीचा ना नंतर रंग बदलतो, छान हिरवीगार होती, नंतर शिजल्यानंतर ही काळपट होते. तर नवीन आपण काहीतरी पदार्थ बनवत असतो ना तर त्यावेळेस अंदाज नसतो, म्हणून मी सांगितलं, मलाही माहीत नव्हतं. तर हे बघा वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त चमचमीत असा गरकी मसाला तयार झाला आहे. इकडे भाकरी देखील तयार झालेत. लगेचच ना डबा वगैरे पुसून ठेवला तर पिठाचे डाग पडत नाहीत आणि मग घासायला देखील त्रास होत नाही. तर भाकरी वगैरे करताना, चपाती करताना नेहमी किचन टॉवेल किंवा एखादा फडका पोळपाटाखाली किंवा ताटाखाली वगैरे घ्यायचा, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते बाहेर वगैरे जरी सांडलं तरी त्या कपड्यावर असं सांडतं आणि ओटा खराब होत नाही. तरी बघा नवऱ्याची मदत घेतली, पण कोथिंबीर एकतर एवढी महाग झाली आहे आणि केवढी चिरून ठेवली ती बघा. तर अगदी मनसोक्त मी त्या आमटीमध्ये आणि भाजीमध्ये देखील टाकलेली, पण तरीही इतकी शिल्लक राहिलेली आहे. तर आहे म्हणून वेस्ट करायचं नाही. तर हीच कोथिंबीर आता एका वाटीत घालून ठेवते, कारण चाळीस ते पंचेचाळीस रुपये कोथिंबीर पेंडी झालेली आहे. तर दर तरी काय सगळ्याचेच वाढतात, त्याचा काही विषय नाही आहे. तर कोथिंबीर एका वाटीमध्ये घालून ठेवते. भाकरी झालेली आहे, बाकी स्वयंपाक झालेला आहे. भात मी आधीच लवकर बनवलेला, कारण आशूला टिफिनला आज मी जसं सांगितलं तुम्हाला राईस करून दिलेला. तर आता आता स्वयंपाक तरी सगळा करून झालेला आहे. आता जी भांड्याचा पसारा तुम्हाला दिसतोय तो भांडी घासायची आहेत, ती भांडी वगैरे घासेन, बाकी आवरेन आणि त्याच्यानंतर मेडिकलला जायचं आहे. तर खरंच सांगते, व्हिडिओ बनवत असताना तर तारेवरची कसरत होतेच आणि त्याच्याही पलीकडे व्हिडिओ एडिट करायला मला अजिबात वेळ भेटत नाही आहे. आता व्हिडिओच्या मध्ये मध्ये तुम्हाला ना बऱ्याच जणांचा बोललेला आवाज येत असेल, गोंधळ ऐकायला येत असेल, तर मेडिकलमध्ये मला पेशंटकडे लक्ष देत देत ना व्हिडिओ एडिट करावा लागतो, कारण हे पण माझं कामच आहे. आणि मग एकदा सुरुवात झाली ना मग परत असं गॅप पडायला नको वाटतं, त्यामुळे तुम्हीही समजून घ्या. मला मान्य आहे की आवाज वगैरे गोंधळ येतो, पण माझ्याकडे पर्याय नाही आहे. तर जे स्वयंपाक झालेला आहे ती भांडी आधी बाजूला करून घेते. तर थोडे मूग शिल्लक ठेवले होते ते देखील वाटीत काढून ठेवते, म्हणजे पूर्ण तो कुकर तसाच राहणार नाही. तर सगळी भांडी घासली ना तर अजिबात टेन्शन वाटत नाही. बऱ्याच वेळेस कसं होतं, स्वयंपाक तरी होतं वेळेवर, पण सगळे ते भांड्याचा पसारा त्या ओटावर असेल ना खूप कंटाळा येतो. तर आपलं किचन नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. मॉड्युलर असू दे, नॉन मॉड्युलर असू दे, छोटं मोठं कसंही किचन असू दे, ते आहे त्यामध्ये स्वच्छ ठेवायचं.
तर त्या ओट्यावर घाण असेल ना, खरंच मला खूप म्हणजे असं इरिटेट होतं आणि मला रागच येतो मग खूप. आणि मी स्वतः बाबतीत काही सहन करू शकते, पण त्या ओट्यावर वगैरे असा पसारा असेल ना, खूप माझं मग म्हणजे त्रास होतो मला त्या गोष्टींचा. तर स्वयंपाक झाल्यानंतर गॅस शेगडीवर पाणी मारून घेते, कारण दूध वगैरे कधीतरी उतू गेलेलं असतं, चहा करताना काहीतरी सांडणं किंवा काहीतरी होत असतं. तर शेगडी स्वच्छ केली ना तर बरं पडतं. भांडी घासून घेते. बाकी तरी माझी कामं आवरलेली आहेत. तर माझ्या बिझी रुटीनमधून जितकं शक्य तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओमधून काही ना काहीतरी विचार मांडण्याचा किंवा काहीतरी कुकिंग टिप्स असतील, किचन टिप्स असतील, काहीतरी गोष्टी शेअर करत असते. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. असंच तुमचं सहकार्य, प्रेमप्रीती नेहमी असू द्यात. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you. Bye bye.